अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. जय जय swamisamarth. माझ्या सर्व भक्तांचे या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बाळा, हा व्हिडिओ खास तुझ्याकरता दिव्य शक्ती घेऊन आलेला आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी जे ठरवतात ते आपल्या जीवनामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडण्याकरिताच. स्वामी म्हणतात, जीवनामध्ये तुझ्यासमोर ज्या ज्या परिस्थिती येत आहेत त्या परिस्थिती आम्हीच घडवून आणत आहोत. तुझ्या जीवनामधील दुःख आता दूर होणार आहे. बाळा, तू आमची सेवा करतो आहेस, आमच्या सेवेचे फळ तुला नक्की प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, ज्यांना कोणाला यशस्वी व्हायचं असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा. या व्हिडिओमधून तुला काही ना काहीतरी मार्ग सापडतील आणि तुझ्या इच्छा देखील यातूनच पूर्ण होताना तू बघशील. स्वामी म्हणतात, बाळा, तू आम्हाला येऊन सांगितले होते की स्वामी माझ्यावरचे संकट आता कमी करा, मला साथ द्या, मला मार्ग दाखवा. तर होय बाळा, आता ती वेळ आली आहे. येत्या काही दिवसातच तुझ्या जीवनामध्ये असे परिवर्तन घडणार आहे ज्याची तू अपेक्षा सोडून दिली होती. तू आम्हाला जेव्हा सांगितलं तेव्हाच आम्हाला तुझ्या मनात काय चाललं आहे सर्व काही ओळखायला आलं. आम्ही जाणतो रे बाळा, तुझ्या मनात कुठले दुःख आहे, कुठली अडचणी आहेत आणि त्यातून काय मार्ग काढावे हे तुला सुचत नव्हते. तेव्हा बाळा, आम्ही तुझी साथ देणार आणि तुला प्रत्येक क्षणी दाखवून देणार की तुझे स्वामी सदैव तुझ्या पाठीशी उभे असतात, त्यामुळे काळजी करू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, हा व्हिडिओ जर तू ऐकलास आणि हा व्हिडिओ ऐकून तू जर कामाला सुरुवात केली तर नक्कीच तुझं भाग्य उजळेल. तुझ्या भाग्यात खूप काही चांगले असे आम्ही लिहून ठेवले आहे. हा संदेश म्हणजे तुला तुझ्या जीवनात काहीतरी नवीन गोष्टी करण्यासाठी मिळालेली एक संधी आहे असे समज. स्वामी म्हणतात, या संधीचा तू योग्य उपयोग घेशील, आम्हाला पूर्णपणे माहिती आहे. स्वामी म्हणतात, बाळा, या जीवनामध्ये या परिस्थितीमध्ये तुला कितीही संकटांनी जर घेरले असेल तर काळजी करू नकोस. तुझे स्वामी त्या संकटांना बघून घेतील. ज्या ज्या व्यक्तींनी तुला या जीवनामध्ये त्रास दिला आहे, जाणून बुजून तुझ्या अपेक्षेवर पाणी फेरले आहे, त्यांची साथ आम्ही कधीच देणार नाही. आम्ही तुला सदैव त्या व्यक्तींपासून लांबच ठेवणार आहोत. बाळा, तुझ्यावर कितीही संकटं आली तरी तू विचार करू नको. आलेल्या संकटांना फक्त सामोरे जा. सगळं काही तुझे स्वामी बघून घेतील. स्वामी म्हणतात, बाळा, त्यासोबतच तुझ्या अडचणींच्या काळात, तुझ्या संकटाच्या काळात जर तुझ्या नात्यातील लोकांनी म्हणजेच तुझ्या जवळच्या लोकांनी तुला जर संकटामध्ये अडचणीमध्ये साथ दिली असेल तर त्यांची साथ कधीच सोडू नको. त्यांनी त्या परिस्थितीमध्ये केलेली मदत तू कधीही विसरू नकोस. तुझ्या जीवनामध्ये त्यांना सदैव प्रथम स्थान दे, कारण अडचणीच्या काळात जो मदतीला येतो तो खरा परमेश्वर असतो. म्हणून बाळा, त्या व्यक्तींना कधीही विसरू नको असे आम्ही तुला आव्हान करतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू आम्हाला जेव्हा जेव्हा प्रार्थना करतोस म्हणजेच बाळा, तू आमच्या हृदयाशी आणि तुझ्या मनापासून आमच्याशी बोलतो. परमेश्वराचे ध्यान जर तू करत असशील तर तुझी इच्छा, तुझे मन, तुझ्या मनामध्ये काय चालले आहे ते आम्हाला सगळे काही ऐकू येते. बाळा, तू मनाने खूप साफ आहे. तू फक्त चांगले आणि योग्य कर्म कर. बाकी तुझं चांगलं करायला तुझे स्वामी आहेतच. बाळा, तुझ्या जीवनातील अडलेले काम स्वामी पूर्ण करतील. जीवनात येणारी संकट, विघ्न, दुःख सर्व काही नाहीसं तुझे स्वामी करतील. त्यामुळे काळजी करू नकोस. या तुझ्या स्वामींवर सगळं काही सोपवून दे. फक्त आलेल्या परिस्थितीचा सामना कर. त्यासाठी आम्ही तुला प्रबळ शक्ती, प्रबळ इच्छा जागृत करणार आहोत. स्वामी म्हणतात, हे तुझ्या जीवनामधील अडचणीचे दिवस सरतीलच. माझ्यावर विश्वास ठेव. तू एकटा नाही आहेस. मी तुझ्या पाठीशी सदैव उभा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जर जीवनामध्ये खूप मोठे अडथळे, खूप मोठ्या अडचणी आल्या तर समजून जा की तू तुझ्या विजयाच्या जवळ आला आहे. तुला यशप्राप्ती होणार आहे. हे तुला मिळणारे संकेतच एक दिवस नक्की यशस्वी करतील. स्वामी म्हणतात, आम्ही आमच्या भक्ताला नेहमी सांगत असतो, या मनुष्य जन्माला आला आहेस तर थोडं जगून तर बघ. तुझ्या जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून तर बघ. अरे बाळा, चिमूटभर दुःखाने कोसळून जाऊ नको.
कारण दुःखाचे डोंगर पचवून बघून तुला येणारे सुख तुझ्या मनामध्ये सामावून जाईल. जगणं आणि मरणं कठीण आहे, परंतु या दोन्हीतल्या वेदना जेव्हा मनुष्याला सोसाव्या लागतात तेव्हाच तर खरे जीवन काय आहे ते कळते. तुला येणारे जीवनामध्ये यश जर तू मनापासून आपलेसे केले तर तुला प्रत्येक जीवनामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये आवड निर्माण होईल आणि अपयश तुझ्या वाट्याला कधीही येणार नाही. कारण तुझ्या जीवनामध्ये नकळत असा क्षण येईल ज्याची तू आशा सोडली होती. परंतु बाळा, मनुष्य जन्मामध्ये आलाच आहेस तर माझे नामस्मरण सदैव करत राहा. बाळा, तुझ्या जीवनामध्ये काहीही तुला मिळाले नसले तरीही तुझ्या स्वामींची साथ, तुझ्या या ब्रह्मांड नायकाचा मायेचा हात तुझ्या डोक्यावर सदैव असाच राहील. स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सांगत असतात, बाळा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळून बघू नको. तुझी गती कमी कर, पण पुढे चालत राहा, कारण पुढची वाट चांगलीच असेल. मागे वळून जर तू बघशील तर तू तुझ्या ध्येयाला मागे नेतो आहेस असे समजल्या जाईल. त्यापेक्षा कितीही जीवनामध्ये रस्ता खराब वाटला तरीही थोडे वेगळ्या पद्धतीने कार्य करत राहा आणि तुझी गती थोडी मंद झाली तरी चालेल, पण तू तुझे ध्येय नक्की गाठून घे. हे स्वामी तुला आव्हान करत आहेत की तुला येणाऱ्या काही दिवसातच खूप साऱ्या संधी तुला येतील आणि त्यातून तू एक मोठा व्यक्ती, यशस्वी व्यक्ती म्हणून ओळखला जाशील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. फक्त तुझ्या मनामध्ये चांगले विचार असू दे आणि तुझ्या स्वामींवर, तुझ्या परमेश्वरावर थोडी श्रद्धा असू दे आणि थोडे कष्टही कर. या तिन्ही गोष्टींचा संगम जर आला तर नक्कीच तू बघितलेले स्वप्न पूर्ण होण्यास कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे तुझे स्वप्न, प्रत्येक स्वप्न पूर्णच होईल अशी मनामध्ये जिद्द ठेवून तू ते कार्य करत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, संघर्षाचा काळ कितीही कठीण असला, अवघड असला तरी जर तुला सोबतीला मार्गदर्शन करणारे कोणी असेल, म्हणजेच तुझे स्वामी असतील, तर मार्ग नक्कीच सापडेल. या व्हिडिओमध्ये थोडेसे आमचे नामस्मरण जर तू करशील तर तुझी प्रार्थना आमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, shreeswamisamarth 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 shreeswamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.